गणपती बाप्पा मोरया. आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आणि आपण बाप्पाची आज आपली विधिवत पूजा असते, ती विधिवत पूजा करतोय. तर मला देखील वाटलं की तुमच्याबरोबर ही पूजा मी शेअर करावी. तर चला ही पूजा करूया. मंडप आहे, या मंडपामध्ये विराजमान करतो. तसंच नारळाची पूजा. आणि आता आपण गणपती बाप्पाला 21 दुर्वा आणि जास्वंदाचं फूल आमच्याकडे नाही आहे, माकडं जास्वंदाचं फुलं खाऊन टाकलेत सगळी, त्यामुळे आपल्याकडे एक चाफ्याचं फूल आलं होतं जे आपल्या मागच्या दारामध्ये, तर ते आपण गणपती बाप्पाला चाफ्याचं फूल घालूया. आणि 21 दुर्वांचा बाप्पाला दुर्वा आवडतात, तर 21 दुर्वांची ही जुडी आहे ती घालूया. गणपती बाप्पा मोरया. तसंच गणपती बाप्पाला जी कोकणात पारंपरिक जी फुलं येतात आणि प्रामुख्याने ही फुलं ही गणपतीच्या टायमिंगला देतात, जी सोनवेल आणि तिरडा. दररोज जसं मी तुम्ही माझा पहिला ब्लॉग बघितला असेल त्यामध्ये सोनवेल तिरडा घातलाच होता आपण, आणि रोजच घालतो आपण सोनवेल तिरडा. तसं आपण गणपती बाप्पाला आजही सोनवेल तिरडा घालूया. या गणपती बाप्पा आणि स्पेशली गणपती बाप्पासाठी आपण ही चांदीची कंठी बनवून घेतलेली आहे. अशी ही जुनीच कंठी आहे, पण आम्ही ही दरवर्षी नवीन नवीन बाप्पा जसं आपल्या घरी येतो तसंही दरवर्षी आपण कंठीमध्ये थोडेसे चेंजेस करत असतो. तर चला आज आपण तिसऱ्या दिवशी गणपती बाप्पाला आपली चांदीची कंठी जी आहे ती घालूया. आणि या चांदीच्या कंठीचं वैशिष्ट्य असं आहे ना, जेव्हा ती आपण बाप्पाच्या अंगावर घालतो ना, ती एवढी खुलून दिसते ना, ते लाल डायमंड्स बघा तुम्ही आता, पण ते जे भारी वाटतायत ना, खरंच खूप मस्त वाटतात. आणि आता बाबा पूजा करून घेतोय. सर आता गणपती बाप्पाची पूजा झाली आणि आपल्याकडे ओवी देखील आलेली आहे. ओवी बघूया काय बोलतो. ओवी, गणपती बाप्पा
मोरया.
हा कुठे गणपती बाप्पा? तर जय जय. ते कोण आहे? ते कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे? कोण आहे?
उंदीर.
हा उंदीर.
तर
ती बघ भांडी कुंडी बघ कशी आहेत ना, ताट,
दे. हा.
गॅस आहे, ती चूल आहे, डबे आहेत, पंखा आहे, ते बघ मांडणी आहे, चमचे आहेत, ते बघ छोटे छोटे, ते कप आहे, ते बघ, तो बघ पाटा आहे मसाला वाटायचा. हा, त्याच्यानंतर तांदळाच्या गोणी आहेत, बटाटे, परत आहे बघ बंब आहे बघ, बंब, हा बघ बघ बंबन.
बटाटे. बंब बंब.
हा, ते बघ भांडी ठेवले है ना. कसं दिसत, छान दिसत ना, छान.
ए तू छान कर, तू छान कर. ओवी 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 छान कर, हा छान कर, छान कर, असं कर, असं छान.
म्हणजे असं कर, असं कर, छान छान.
छान आहे, छान आहे.
तुझी नेलपेंट दाखव, तुझी नेलपेंट दाखव, नेलपेंट दाखव, तुझी नेलपेंट, नेलपेंट, नेल नेल.
हा. अरे दाखवून हेल्पेट लावली. अरे बापरे, नेल नेल लावलं तुला, नेल लावलं, नेल लावलं.
दाखव तिला व्हिडिओ ती. ने ने ने.
हा. तर हे बघा आपले सगळे रेडी करतात बाप्पासाठी मोदक.
बघ इकडे. दिन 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 दिन.
आणि ही आहे आपली उंदराची मोदकाची फॅक्टरी. तर आता आशा आलेली आहे. आशा ही आमची गावाकडची कुत्री आहे. अच्छा इकडे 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 आहे. आणि आशाला आपण चपाती देऊया. आशा, आणि खूप भारी डॉग आहे ही. जेव्हा केव्हा गावी येतो ना तेव्हा तेव्हा ती येते आणि चांगली ओळख दाखवते आपल्याला. आणि तिला टाइम ठरलेला आहे, दररोज दुपारी ती येणार आणि तिच्या 2 चपात्या घेऊन जाणार. चला म्हणजे चला आजी बघा, आजी चुलीजवळ बसली आहे, गरम हवा घेते. आणि आज पाऊस खूपच आहे, कंटिन्युअस पाऊस पडतोय. हे सकाळपासून पाऊस सुरू आहे, आता दुपारीची वेळ आहे. आता हे मंगिलदार आहे आणि समोर जी आपण बघताय ना तिथे, तर ती संपूर्ण हळद लावलेली आहे. काय आलं पिऊ पिऊ ती का पिऊला कशी हे करते बघा. पिऊ घाबरते ऍक्च्युली डॉगला. अशा नको तिला, नको, जा घरी जा. चल पुढे, चल पुढे, चल या पुढे, इकडे पुढे पुढे. तर मगाच धरणं पाऊस इतका सुरू आहे ना, म्हणजे आता एक 3-3.5 तास झाल्यात पाऊस सुरू आहे. आणि जे बोलतात ना कोकणामध्ये एकदा पाऊस सुरू झाला तर कंटिन्युअस असतो, हे खरंच खरं आहे. कारण की पाऊस थांबायचा काय नावच घेत नाहीये.
आणि छत्री घेऊन बाहेर फिरावं लागतंय, गणपती बाप्पाच्या दर्शनाला इकडे तिकडे जावं लागतंय. तर आपण जाणार होतो आता पोहायला, पण पाऊस पण खूप आहे आणि पाणी सगळ्यांना खदूळ झालं एकदम, म्हणजे जो गाळ असतो तो गाळ वरती आलाय. तर कदाचित आता बघूया विहीर भरली आहे का. जर विहीर भरली असेल तर आपण विहिरीतच उड्या मारूया, काय होतंय ते बघूया. पण पाऊस बघा, आणि पावसामुळे आजूबाजूचं जे वातावरण आहे ना एकदम फुल भारी झालेलं आहे.
तिकीट आणायला देखील जात होतो, त्यामुळे पावसाचं हे आलं, त्यामुळे आम्ही गेलो नाही.
येस, तर चला जाऊया आणि बघूया विहीर भरली आहे का. जर विहीर भरली असेल तर विहिरीतच उडी. तर आपण आता आलेलो आहोत विहिरीच्या इथे, पण विहीर भरलेली नाही आहे अजून. हे बघा, पण विहिरीचं पाणी बघा किती भारी आहे, एकदम शुद्ध असं. इकडनं विहीर वाहते, पण विहीर काय अजून वाहत नाहीये. आपला विहिरीत पोहायचा प्लॅन देखील आता चोपट झालेला आहे, त्यामुळे विहिरीत पोहता येणार नाही आपल्याला. जसं विहीर वाहेल, आता मगाचा जोरदार पाऊस सुरू आहे, 2.5-3 तास झाले, त्यामुळे अजून थोडा वेळचा पाऊस पडला तर आज रात्री पण देखील पाऊस पडायला पाहिजे, तर विहीर भरेल आणि विहीर भरल्यामुळे आपण विहिरीत नक्कीच पोहूया उद्या. विहिरीत पोहायची मजा पण एक वेगळी आहे. आपल्याकडे तलाव पण आहे, पण तलावाचं पाणी खूप खराब झालंय, त्यामुळे तलावात नाही जाते आपण.
थोडंसं खदूळ आहे, त्यामुळे देखील गेले नाही.
आणि शेत बघा संपूर्ण हिरवगार, भाताची लागवड झालेली आहे. तर चला, कौस्तुभ पण आला पोहायला, पण विहीर नाही. चला,
त्याला खाली जाऊया खाली.
परटवण्यावर नाही, पाणी खूप खराब आहे.
ब्लॉगला सांगितलं आहे.
चला पुढे जाऊया आता आपण घरी. हे स्वर कानावर पडण्यासाठी वर्षभर वाट बघावी लागते. तर चला म्हणजे आता आपण आलेलो आहोत आरतीसाठी. आरती तुकाराम अवतानंद मूर्ती आरती रामा. त्यांनी.
तर जेवणाची सगळी तयारी झालेली आहे, पण आज आपल्याकडे स्पेशल आहे मंचुरियन, तर आणि कांदा भजी देखील आहे. तर तयारी जोरदार सुरू आहे आणि हे बघा यांचे काहीतरी भांडणं चालली आहेत. तर चला मंडळी, आपण आतमध्ये जाऊया, गणपती बाप्पाला एकदा पुन्हा भेटूया. काका जेवतोय,
काका जेवतोय, आता काय करायचं?
चला तर गणपती बाप्पा बसलेले आहेत आपल्या मखरात, विराजमान आहेतच. तर चला मंडळी, आजचा हा दिवस इथेच संपवतोय. उद्या भेटूया एका नवीन दिवसाबरोबर. तोपर्यंत सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र.